नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बिलकुल तेल न वापरता कैरी आणि तिळाचं लोणचं बनवूया. पन्नास किलो कैऱ्या झाडाच्या काढल्यानंतर लगेच पाण्यामध्ये टाकल्या, त्या स्वच्छ पुसून फोडून घेतलेल्या आहेत. त्यामधल्या कोई निवडून घ्यायच्या. एक किलो तीळ घेतलेले आहेत, हे तीळही स्वच्छ धुवून निवडून घेतलेले आहेत. याला आपण गरम करून घेऊ. अधूनमधून चेक करून बघायचं त्याला. तीळ आपल्याला तडतड होईपर्यंत भाजायचे नाही आहे. गरम झाले की तीळ थंड होण्यासाठी ठेवायचे. आपले तीळ आता गरम झालेले आहे, आपण याला थंड करून घेऊ. त्याच पद्धतीने उरलेले तीळही भाजून घेत आहे. आता आपल्याला एक किलो मीठ भाजायचं. लोणच्याला हळद आणि मीठ बरोबर असल्यावर लोणच्याला बुरशी येत नाही. आणि लोणच्यामध्ये आपण जे साहित्य वापरतो त्याला गरम करून वापरायचं, गरम करून थंड करायचं. गॅस बंद करायचा. त्याच मिठामध्ये आपल्याला दीडशे ग्राम हळद टाकायची आहे. आता या मिठामध्ये मिक्स करायची म्हणजे हळदही भाजल्या जाते. भाजलेली हळद, भाजलेलं मीठ वापरल्यानंतर लोणचं बिलकुल खराब होणार नाही, पण थंड करून वापरायचं ते. आता वीस ग्राम लवंग आणि वीस ग्राम मिरे त्यालाही गरम करून घ्यायचं. लवंग आणि मिरे गरम झाले, आता आपल्याला त्यामध्ये कळवंची टाकायची. पाच ग्राम कळवंची टाकलेली आहे आणि वीस ग्राम सोप टाकली. सोप शेवटी टाकायची, सोप लवकर गरम होती. गॅस बंद करायचा आहे आपल्याला. हे पूर्ण साहित्य आपलं गरम झालं, आपण त्याला थंड होण्यासाठी ठेवू. तीळ अगोदर ठेवले होते ते थंड झाले, त्याला आपण मिक्सरमधून काढून घेऊया. कूट बनवतो त्या पद्धतीने त्याला काढायचं. हा मसालाही थोडा जाडसरच काढायचा. तिळाच्या कुटामध्ये हा मसाला टाकायचा. पाच ग्राम हिंग घेतलेला आहे, साधारण एक चमचा. दोनशे ग्राम लाल तिखट घेतलेला आहे किंवा आपल्या आवश्यकतेनुसार. आणि त्यामध्ये मीठ आणि हळदीचा मसालाही टाकायचा. हे पूर्ण साहित्य आपण आता एकत्र करून घेऊया. आता या आंब्याच्या फोडीमध्ये आपल्याला आता हा मसाला टाकायचा. बघू शकता तुम्ही, आपण यामध्ये थोडंसुद्धा तेल वापरलेलं नाही आहे, तरीही आपलं लोणचं खराब होत नाही. मुलांच्या डब्यामध्ये आपण हे लोणचं देऊ शकतो. डब्याच्या बाहेर बिलकुल तेल येत नाही, कारण यामध्ये आपण तेल वापरलेलंच नाही.
ज्या दिवशी आपण लोणचं बनवतो त्या दिवशी हे कोरडंच राहतं थोडं, दुसऱ्या दिवशी मिठामुळं त्याला पाणी सुटतं. आता मी लोणचं पूर्ण एकत्र करून याला झाकून ठेवणार आहे. हे आता आपल्याला प्लास्टिकच्या भांड्यामध्ये नाही ठेवायचं, आपण याला स्टीलच्या भांड्यामध्ये टाकून झाकून ठेवूया. त्या अगोदर आपल्याला यामध्ये बुरशी न येण्यासाठी आपल्याला अर्धा चमचा सोडियम बेन्झाईट घेतलेला आहे आणि दोन चमचे व्हिनेगर, हे दोन्ही एकत्र करून यामध्ये आपण आता मिक्स करून घेऊ. बघू शकता दुसऱ्या दिवशी हे लोणचाला एवढं पाणी सुटलेलं आहे. आता आपण हे लोणचं भरून ठेवूया. असं आपलं तिळाचं लोणचं तयार झालेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.